नमस्कार मित्रांनो, लातूर रिअल इस्टेट सेलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बाभळगाव रोडला हायवे टच एक बावीस बाय शंभर कमर्शियल प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी तुम्हाला सात पाणी लेआउट सँक्शन आहे आणि दोन मजली घर आहे ऑलरेडी. समोर साईडला दुकान आहेत. समोर पाणी प्लांट ओनर चालवतात. सध्याचा जो सेल आहे पाणी प्लांटचा पाच ते सहा हजार रुपये सेल आहे आणि वीस ते बावीस हजार रुपये टोटल रेंट येतो. बावीस बाय शंभर म्हणजे बावीसशे स्क्वेअर फूट हायवे टच प्रॉपर्टी आहे. हे तुम्ही पाणी प्लांट पाहू शकता. पाणी प्लांटचा सेटअप रेडी आहे. बोरवेल आहे. बावीस फ्रंट आहे आणि लांबी शंभर आहे. टोटल बावीसशे स्क्वेअर फूट आहे. या प्रॉपर्टीवरती बँकेचे ऑलरेडी लोन आहे. ज्यांना कोणाला कमी रेटमध्ये कमर्शियल प्रॉपर्टी पाहिजे असेल हायवे टच, या प्रॉपर्टीचा नक्की विचार करावा. खाली वन बी एच के आणि दोन दुकान आणि वरच्या साईडला टू बी एच के असं बांधकाम आहे. बांधकाम हे लोड बेरिंगचं आहे. टॉयलेट बाथरूम तुम्ही पाहू शकता. बोरवेल सेपरेट आहे. फक्त एक कोटी साठ लाख रुपये ओनर किंमत सांगत आहेत. बैठकीला नक्की कमी जास्ती होईल. सात पाणी लेआउट सँक्शन प्रॉपर्टी आहे आणि हायवे लगत आहे. सध्या हायवे लगत कमर्शियल प्रॉपर्टी एकदम कमी रेटमध्ये आणि क छोटी प्रॉपर्टी भेटणं अशक्य आहे मित्रांनो. ज्यांना कोणाला छोटी प्रॉपर्टी हायवे लगत पाहिजे असेल त्या प्रॉपर्टीचा नक्की विचार करावा. फक्त बावीसशे स्क्वेअर फूटची ही प्रॉपर्टी आहे आणि एक कोटी साठ लाख रुपये मालक किंमत सांगत आहेत. बैठकीला नक्की कमी जास्त होईल. आपल्याला जर आपल्या प्रॉपर्टीची जाहिरात करायची असेल तरी आमच्याशी कॉन्टॅक्ट करावे. जाहिरात करण्यासाठी आम्ही कुठल्या प्रकारचे चार्जेस वगैरे घेत नाहीत. आपण दुसऱ्या मजल्यावरती आलो आहोत. दुसऱ्या मजल्यावरती दोन बेडरूम, एक किचन, एक हॉल. बाभळगाव रोड टच आहे प्रॉपर्टी. बांधकाम हे कॉलममध्ये केलेलं आहे, तुम्ही कॉलम पाहू शकता आणि हायवे पण पाहू शकता. पेट्रोल पंपाच्या समोरच प्रॉपर्टी आहे. समोरचा हायवे पाहू शकता. हायवे टच प्रॉपर्टी आहे मित्रांनो. अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत येऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.